नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि मी तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. श्रोत्यांनो, आजचा व्हिडिओ खास करून शेतकऱ्यांसाठीचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या 2024-2025च्या धान बोनस योजनेविषयी आणि त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहणे अपेक्षित आहे. तुम्हाला धानाचे बोनस कधीपर्यंत प्राप्त होणार आहे, याबरोबरच त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे आणि तुमच्या खात्यावर कधीपर्यंत पैसे जमा होणार आहेत आणि किती पैसे जमा होणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हा सर्व श्रोत्यांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती करू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती तुमच्या मित्रपरिवारांबरोबर, परिजनांबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर आणि तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. तर शेतकऱ्यांनो आणि श्रोत्यांनो, आता आपण मुद्द्याकडे वळूयात. शेतकऱ्यांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार म्हणजेच दिनांक 25 मार्च 2025च्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील जे शेतकरी धान या पिकाची शेती करतात यांच्यासाठी खरीप हंगाम 2024-2025 या काळामधील धानाचे बोनस वाटप करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला होता. परंतु अजूनही अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये बोनस प्राप्त झालेला नाही किंवा बोनस जमा झालेला नाही आहे. तो बोनस कधीपर्यंत प्राप्त होणार आहे ते आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या बोनस वितरण योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजेच प्रत्येक धान उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्याला प्रति हेक्टर 20,000 अशाप्रमाणे जास्तीत जास्त 2 हेक्टर म्हणजेच 40,000 बोनस देण्याची महाराष्ट्र शासनाची योजना होती आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रातील धान पिकवणाऱ्या अनेक शेतकरी कुटुंबांना त्याचा फायदा होणार होता. अनेक शेतकऱ्यांच्या मनात अजूनही संभ्रम निर्माण झाला आहे की अजूनही त्यांच्या खात्यावर बोनस का प्राप्त झाला नाही, तर त्याची अनेक कारणे या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. शेतकऱ्यांनो, त्यातील पहिले कारण म्हणजे महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज प्रक्रिया मागवण्याची सुरुवात केली होती आणि त्याचे उलट परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजेच अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या नावाची ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही विभागांमध्ये नोंदणी केल्यामुळे बोनस वितरण यादीमध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणून अजूनही धान वितरणाचा लाभ तुम्हाला मिळालेला नाही. त्यातील दुसरे कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यातील गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुका येथे धान वितरणाच्या प्रक्रियेत मोठा घोटाळा समोर आल्याची माहिती प्राप्त झाली आहे, ज्यामध्ये यादीत अशा देखील लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आला जे भूमिहीन शेतकरी आहेत आणि काही प्रमाणामध्ये काही शेतकऱ्यांनी दोन वेळा नोंदणी केलेली आहे. अशा सर्व घोटाळ्यांमुळे महाराष्ट्र राज्याने राबविलेल्या या योजनेमध्ये विलंब झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु तुम्हाला काळजी करण्याचे काहीच कारण नाही. बोनस कधी प्राप्त होणार आहे याची तारीख मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की जर तुम्ही एकाच विभागामध्ये म्हणजेच ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा एकाच पद्धतीने नोंदणी केली असेल तर तुमचे नाव उलट तपासणी झाल्यानंतर, यादींची छाननी झाल्यानंतर तुमचे नाव अंतिम यादीमध्ये घोषित केले जाणार आहे. शेतकऱ्यांनो, जर तुम्हाला तुमची नोंदणी तपासायची असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या महा DBT या वेबसाईटद्वारे तुमची नोंदणी तपासू शकता किंवा तुमच्या स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून देखील याविषयीची स्थिती जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर याविषयीच्या नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलशी संलग्न राहू शकता, म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याविषयीचे येणारे संपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कारण या चॅनलवर शेतकऱ्याच्या हक्काची प्रत्येक बातमी आणि प्रत्येक अपडेट्स आम्ही घेऊन येत असतो. शेतकऱ्यांनो, तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणारच, परंतु जर माहिती असेल तर फायदा वेळेवर होतो. तर आता पाहूयात बोनसची तारीख काय किंवा कोणत्या तारखेला तुमच्या खात्यावर बोनस जमा होणार आहे. शेतकऱ्यांना मी तुम्हाला सांगू इच्छितो की बोनस कधीपर्यंत जमा होणार आहे याची अधिकृत घोषणा महाराष्ट्र शासनाकडून होणे बाकी आहे.
परंतु श्रोत्यांनो, आमच्याकडे आलेल्या अंतर्गत सूत्रांच्या माहितीनुसार या योजनेची अंमलबजावणी लवकरच होणार आहे. म्हणजेच जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुमच्या खात्यावर DBT प्रणालीमार्फत म्हणजेच डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या सेवेमार्फत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. श्रोत्यांनो, या योजनेविषयी जर पुढे काही अपडेट्स आले तर ते अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू, परंतु त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या योजनेच्या वाटपाची सुरुवात झाली किंवा नाही याची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर आणि शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. आता मात्र इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. आता आम्हाला रजा द्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.